ह्या आठ ते दहा दिवसाच्या झडीमध्ये एकदमच कापूस असा शेंडे पिवळे झालेले आहेत. याला एक फवारणी घेतलेली आहे आपण. याच्यावरचा हा पिवळेपणा पन्नास टक्के गेलेला आहे, तरी पण अजून बऱ्याच झाडाला हा पिवळा इफेक्ट आहेच. आपण पाहू शकता या अशा प्रकारे प्रत्येक झाडाचे शेंडे असे हिरवे न राहता पिवळे पडलेले आहेत. तासाच्या तास पिवळे झालेले आहेत एका सुईनं. तर हे कशामुळे झालं असेल हे आपण कमेंट करून नक्कीच सांगाल. धन्यवाद.